देवा दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे. आज पहिलीच लाईव्ह बघ कशी झाली तुझ्या भाचीची झालं. आज गोकुळाष्टमी आहे आणि पहिलीच लाईव्ह आहे. पावडर पण. कपिल दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे. झालं का चहा नाश्ता? हो, चहा नाश्ता पिल्लूचा चालू आहे. संभव झाला ट्युशनला. मयुरीताई नमस्कार, शुभ सकाळ. शुभ सकाळ कपिल दादा, झालं का चहा नाश्ता? श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. हो, तुम्हाला पण सगळ्यांना. हो तायडे, बघ ना आज किती छान दिवस आहे की आपल्या पिल्लूचा आज पहिल्या पहिलीच लाईव्ह चालू झाली आजच्या दिवशी. खूप छान सुरुवात झाली आजची लाईव्हच्या पिल्लूची. ए बाळा गप, धर. शांत बस. हो तायडे, मला माहीत आहे. या नाश्ता करायला. Pranavi नाश्ता करते. प्रणवीचा नाश्ता चालू आहे. य विक्रम दादा पण आला काय? मी का विक्रम दादा, तुला कुणी ब्लॉक केलंय मला माहीत नाही बाबा. मी तर काय ब्लॉक केलं नाही त्या चॅनल चॅनलला तुला. पण जाऊ दे आता, ह्या चॅनलला येऊ शकतोस तू. मी तर ब्लॉक नाही केलं बघ. गुड मॉर्निंग मयुरीताई, गुड मॉर्निंग.
नाश्ता झाला का तुमचं सगळ्यांचं? मी बेसनची पोळी, मिरच्या तळल्यात आणि चपाती. तायडे नीट दिसत नाही हो का? अरे लाईट नाही रात्रभर, तरी म्हटलं पहिलीच लाईव्ह आहे म्हणून चालू करूया. लाईट नाही, रात्री अकरा वाजता लाईट गेली तर अजून पण लाईट आली नाही आहे बरं का, कारण की चक्रीवादळ वगैरे पाऊस होता त्यामुळं. आणि आपले ही पण नाही आहे, चार्जिंग पण नाही आहे जास्त. पण म्हटलं पिलूची पहिलीच लाईव्ह आहे म्हणून चालू केली. किती वाजले? जा. चहा नाश्ता झाला का नाही? पिल्लूचा नाश्ता चालू आहे बघा, Pranaviचा नाश्ता चालू आहे. तायडे मी जातो. ओके मयुरीताई, मला ब्लॉक केलं आहे, मी फक्त लाईव्हवर येऊ तुझं बोलणं ऐकत होतो. हो का? पण मी ब्लॉक नाही केलं विक्रम दादा, मी कशाला ब्लॉक करेन? त्या संजीवला पण ब्लॉक मी नाही केलं. संजूला पण ब्लॉक मी नाही केलं, तरी पण संजू दुसऱ्या लाईव्हला जाऊन सांगत होती की मी दीड तास कमेंट करत होते आणि दीड तास माझी लाईव्ह काय चालू नव्हती. दीड तास कमेंट करत होती म्हणते, तरी पण माझी कमेंट वाचली नाही, मला ब्लॉक करून टाकला नाही. मी तर ब्लॉक केलंच नाही आहे बरं का, कोणालाच ब्लॉक केलं नाही. मला डॉक्टरकडे जायचं आहे. का बरं रे देवा दादा? Bye bye. सावकाशचा बाहेर छत्री घेऊन जा, एक छोटी आपली जुनी छत्री घेऊन जा. पाऊस येईल रे, पाऊस आहे, भिजशील. विक्रम भाऊ नमस्कार. कपिल दादा तब्येत कशी आहे तुमची? ह्या चॅनलला फुल सपोर्ट करा बरं का, ह्या चॅनलला फुल सपोर्ट करा, कारण की हा तुमच्या भाचीचा चॅनल आहे, ह्याला सपोर्ट करा फुल. भटकी आत्मा लाईक केलं तीन नंबर. ओके. कोकण कन्या नमस्कार नमस्कार. झालं का चहा नाश्ता? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. संजूला ब्लॉक केलं आहे, मला तिचा फोन आला होता, कोणीतरी आहे ब्लॉक करत आहे. हो कोणीतरी आहे, कोणीतरी ब्लॉक केलं आहे, पण मी तर ब्लॉक केलं नाही. मी कशाला ब्लॉक करू? चांगल्या लोकांना ब्लॉक करेन का मी? तुला तर माहिती आहे ना विक्रम दादा, मी संजूला पण म्हणलं आणि मी लाईव्हवरती पण म्हणलं, विक्रम दादाला पण विश्वास आहे, मी तर ब्लॉक कधीच करणार नाही चांगल्या व्यक्तीला. मी साधा ते ससा शेरनी ब्लॉक झाला तर मी किती वेड्यासारखी करत होती, मी तर ब्लॉक करणार नाही. पण आता दुसरा चॅनल आहे, दुसऱ्या चॅनल आपण बोलू शकतो म्हणून <clears throat> एकदम ठणठणीत आहे मी. ओके नक्की रिपोर्ट करणार.
नक्की सपोर्ट करणार. पिल्लू कशी आहे मयुरीताई? पिल्लूलाच हे करते, पिल्लूचाच नाश्ता चालू आहे. खाली पाणी टाकू नको, शांत बस. पिल्लूचाच नाश्ता चालू आहे, लाईट पण नाही आहे. पिल्लू कशी? अरे विक्रम भाऊ, अरे ताई नाही ब्लॉक करत. तू जर नुसतं लाईव्ह बघत असशील तर तुझी I D block केली आहे. मी तर नाही ब्लॉक केलेलं दादा, मी कुणालाच ब्लॉक केलं नाही. संतोष दादा हाय, नमस्कार, आलात का?